नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दरवाजाचा बेलचा आवाज ऐकून रोहन दरवाजा उघडण्यासाठी आला. रोहनने दरवाजा उघडला तेव्हा तो डोळे मोठे करून पाहतच राहिला आणि त्याला आश्चर्याचा धक्काच बसला, कारण दरवाजावर त्याची आजी आणि एक महिला उभी होती. आजीला पाहताच तो ओरडू लागला, काकी काकी बघ कोण आला आहे. बाळा, एवढा का ओरडत आहेस? काकी, तुझ्यावर संकट आले आहे. अरे बाळा, संकट आले आहे असं का तू बोलत आहेस? काकी, तूच तर आजीला संकट म्हणत असतेस ना. आजीबरोबर अजून एक वयोवृद्ध महिला आली आहे. काकी, दरवाजा उघडू का नको? लाईट बंद कर, कारण आजीला वाटायला हवे की घरात कोणीच नाही, आणि गपचूप इथून घरातून निघून जा. आता फक्त पंधरा दिवस झाले आहेत, गावातून एवढ्या लवकर का परत आली? तिकडेही तिचे मन लागत नाही का? रोहनने तसेच केले जसे त्याच्या काकूने त्याला सांगितले. दरवाजा बंद करून सर्वजण शांत झाले. खूप वेळ झाला, दरवाजा उघडला गेला नाही, म्हणून बाहेर उभ्या असणाऱ्या मालतीताईंनी दरवाजाच्या हॉलमधून आत पाहिले तर घरात कोणी दिसत नव्हते. तेव्हा मालतीताई विचार करू लागल्या की माहीत नाही सर्व कुठे गेले. जर सर्वजण बाहेर गेले असते तर दरवाजा बाहेरून बंद केला असता. तेवढ्यातच आतून किशोर आला आणि म्हणू लागला, अगं शालिनी, तू हॉलमध्ये अंधार का करून ठेवला आहेस? शालिनी म्हणाली, बाहेर आई आल्या आहेत आणि त्यांच्यासोबत अजून एक महिला आहे. अजून एक महिला म्हणजे नक्कीच आजी असेल, पण आजीला का घेऊन आली आहे? आजी तर गावी काकांकडे होती. तेव्हा किशोरची बायको शालिनी म्हणाली, हो, म्हातारी वेडी झाली आहे, स्वतःच्या राहण्याचा पत्ता नाही आणि तिने स्मशानभूमीत पाय पसरवून बसलेल्या तिच्या सासूलाही इथे आणला आहे. दाराची बेल अजूनही वाजत होती. बेलचा आवाज ऐकून मोठा मुलगा नितीनही आतून बाहेर आला आणि म्हणाला, दाराची बेल वाजते, तुम्ही हॉलमध्ये आहात तरी दार का उघडत नाहीत? तुम्हाला ऐकू येत नाहीये का? धाकटा भाऊ किशोर म्हणाला, दादा, आई गावावरून परत आली आहे आणि सोबत आजीसुद्धा आहे. आता त्यांच्यासाठी दोन रूम खाली करावे लागतील. नितीन म्हणाला, दोघी एकाच रूममध्ये राहतील, तुझ्याकडे स्टोर रूम आहे ना, तो दे त्यांना. किशोर म्हणाला, स्टोर रूम खूप छोटा आहे आणि त्याला खिडकी कुठे आहे? त्यामध्ये दोन खाट बसणार नाहीत. आईची रूम तुझ्या वाट्याला आली आहे, तीच रूम तू आईला परत दे. आईच्या मरणानंतर परत ती रूम तू घे. दारावरची बेल अजूनही वाजतच होती. नितीन म्हणाला, तुला काय म्हणायचं आहे? त्या दोघींचा सर्व खर्च मी एकटा उचलू? तू खरंच चालाक आहेस. तेवढ्यात नितीनची बायको तिथे आली आणि म्हणाली, कधीपासून दरवाजाची बेल वाजत आहे? कोण आहे बाहेर? कोणी भिकारी आहे का? तुम्ही लोक दरवाजा का उघडत नाही? नितीन आपल्या बायकोला म्हणाला, जा दरवाजा उघड, बाहेर तुझी सासू आणि आजी सासू उभी आहे.
नाही नाही, आता आईंना जाऊन फक्त एक आठवडा झाला असेल. तिथे गावी त्यांचे मन लागत नाही का म्हणून गाठोडे उचलले आणि निघून आल्या. त्यांच्या रूममध्ये तर माझ्या मैत्रिणी बसल्या आहेत. पण तेवढ्यात नितीनच्या बायकोला मीनाला काय झाले माहीत नाही. तिने दरवाजा उघडला तर दरवाजा बाहेर तिच्या जाऊबाईचे म्हणजेच शालिनीचे आईबाबा आले होते. घरात येताच शालिनीची आई म्हणाली, किती उशीर लावलास तू दरवाजा उघडण्यासाठी? एकतर स्वतः बोलवून घेतेस आणि वरती दरवाजासुद्धा उघडत नाहीस. शालिनी आपल्या आईला पाहून खूप खुश होऊन जाते. आई तू आहेस? रोहन तर म्हणाला होता की आजी आली आहे. शालिनीची आई म्हणाली, फोन आला होता, तुझी तब्येत बिघडली आहे, मला राहावलं नाही म्हणून मी लगेचच घाबरत घाबरत निघून आली आणि तू मला दरवाजा बाहेर उभे ठेवून माझा श्वास आणखीनच वाढवलास. आता एक ग्लास पाणी दे. पण आई, मी तर फोन केला नव्हता आणि माझी तब्येतसुद्धा ठीक आहे. तेवढ्यातच मालतीताई आणि त्यांची सासू शेवंतीताई काठीचा आधार घेत आत येत म्हणाल्या, आम्हीच त्यांना फोन करून बोलावले आहे, कारण तुम्ही लोक तर दरवाजा उघडत नव्हता म्हणून मी हा पर्याय शोधला, कारण तुम्ही दरवाजा उघडावा. मालतीताई म्हणाला, दरवाजा उघडण्यासाठी एवढा वेळ का लावलात? म्हणून आम्ही शेजारच्या घरी गेलो होतो आणि तिथून त्यांना फोन लावला. मोठी सून लगेच म्हणाली, जेवल्यानंतर थोडा डोळा लागला होता. मालतीताई पाहतात तर दोन्ही मुले आणि सुना सर्वजण हॉलमध्ये बसले आहेत. छोटी सूनसुद्धा त्यांच्या बाजूला उभी होती. परंतु मालतीताईंना प्रकरण काही समजले नाही म्हणून त्या सर्वात अगोदर आपल्या सासूबाईंना आपल्या रूममध्ये घेऊन गेल्या. तर तिथे मोठी सून मीनाच्या मैत्रिणी बसून पार्टी करत होत्या आणि गप्पागोष्टी करत चांगल्या चांगल्या पदार्थांचा आस्वाद घेत होत्या आणि मालतीताईंचे सामान मात्र इकडे तिकडे विखुरलेले होते. ते सर्व पाहून मालतीताई खूप घाबरून गेल्या म्हणून त्यांनी आपल्या सासूबाईंना शेवंतीताईंना लगेच दुसऱ्या रूममध्ये बसवलं आणि आपली मोठी सून मीनाजवळ गेल्या आणि म्हणाल्या, हे सर्व काय आहे? माझ्या रूममध्ये तुझ्या मैत्रिणी काय करत आहेत? मोठी सून म्हणाली, तुम्ही आजींनासुद्धा इथे घेऊन आलात? एकतर घरात रूमची कमी आहे. मालतीताई म्हणाल्या, घरात सहा रूम आहेत. एका रूममध्ये तू राहतेस, दुसऱ्या रूममध्ये छोटी सूनबाई, एका रूममध्ये तुम्हा दोघांची मुले राहतात, एक गेस्ट रूम आहे, इतर दोन रूम तर रिकामेच आहेत ना. तसे तर आईंना मी माझ्या रूममध्येच ठेवेन म्हणून एक रूम तर तसाही रिकामाच होणार आहे. तेव्हा नितीन म्हणाला, आई गोष्ट अशी आहे ना की आम्ही घराची वाटणी केली आहे. अरे तुमचे बाबा जाऊन अजून एक महिनासुद्धा झालेला नाही तर लगेचच तुम्ही घराच्या वाटण्या केल्यात. आणि मोठी सूनबाई, तू हे काय संस्कार घेऊन आली आहेस? मैत्रिणींबरोबर पार्टी करत आहेस. तुझे सासरे जाऊन अजून एक महिनासुद्धा झाला नाही.
तरच हे सर्व चालू झाले. मी असताना तुम्ही घराच्या वाटण्या कशा करू शकता? घरात माणसे तर तेवढीच आहेत, मग रूम कशी कमी पडू शकते? तेव्हा छोटा मुलगा म्हणाला, दोघांच्या हिश्श्याला तीन तीन रूम आले आहेत. आई, एक रूम आम्हा नवरा बायकोला हवा आहे, एक रूम माझ्या मुलांना आणि एक रूम गेस्ट रूमसाठी हवा आहे. तेव्हा मालतीताई म्हणाल्या, बाळांनो, दोघे भाऊ मिळून एकच गेस्ट रूम ठेवा, दोन गेस्ट रूमची काय गरज आहे? नितीन म्हणाला, आई, तू स्टोअर रूममध्ये राहा, तिथे जमिनीवर गाद्या टाकून देऊ. आता बघ ना, हिची आईसुद्धा आली आहे, तिकडे मीनाच्या मैत्रिणी आल्या आहेत, म्हणून तू एक काम कर, तू स्टोअर रूममध्ये राहा. बाळा, आजी तर गावाकडे राहिली आहे, तिला मोकळ्या वातावरणात राहण्याची सवय आहे आणि स्टोअर रूम खूपच छोटा आहे, त्यामध्ये खिडकीसुद्धा नाही, गुदमरल्यासारखे होईल. मी तर माझ्या रूममध्येच राहीन. सुनबाई, तुझ्या मैत्रिणींना सांग पार्टी संपली असेल तर तो रूम खाली करा. आई आता एक तासापूर्वीच त्या घरी आल्या आहेत, मी लगेचच त्यांना जाण्यासाठी कसे सांगू शकते? खरं तर मालतीताईंचा नवरा म्हणजे शेवंतीताईंचा मोठा मुलगा हे जग सोडून गेला होता. शेवंतीताईंना त्यांच्या मुलाच्या अचानक मृत्यूने धक्का बसला आणि त्या आजारी पडू लागल्या. मालतीताई आपल्या सासूला आपल्या आईप्रमाणे मानत होत्या, त्यांचा खूप सन्मान करायच्या. म्हणून आपल्या सासूबाईंची काळजी घेण्यासाठी त्या काही दिवस गावी गेल्या होत्या, कारण गावी राहून आपल्या सासूबाईची योग्य प्रकारे सेवा करता येईल असे त्यांना वाटत होते. पूर्ण दहा दिवसानंतर त्या परत आल्या होत्या. तेव्हा आपल्या सासूलासुद्धा आपल्यासोबत घेऊन आल्या, कारण त्या बिचाऱ्या खूप रडत होत्या. मी एकटी पडेल, रडून रडून त्यांची अवस्था खूप वाईट झाली होती आणि मालतीताईंना आपल्या जाऊबाईवर अजिबात विश्वास नव्हता. शेवंतीताईची योग्य प्रकारे काळजी घेईल असं त्यांना अजिबात वाटत नव्हतं. काही दिवसांनी मालतीताईची जाऊबाईसुद्धा तिच्या मुलाच्या घरी शहरात राहण्यासाठी जाणार होती, परंतु आज आपल्या घरातील वातावरण पाहून मालतीताई खूप घाबरून गेल्या होत्या. आज पहिल्यांदा त्यांना त्यांची मुले परकी वाटू लागली. मालतीताई स्टोअररूममध्ये बसल्या होत्या तेव्हा स्टोअररूमच्या भिंतीवर अडकवलेल्या आपल्या नवऱ्याचा फोटो पाहून त्यांना रडायला आले आणि त्या म्हणू लागल्या, तुम्ही एवढे मोठे घर दिले तरीसुद्धा बेघर झाला आहात. तुमचा फोटो स्टोअररूममध्ये लावण्यात आला आहे. मुलांनी माझी रूमसुद्धा माझ्याकडून काढून घेतली. त्यांना आपल्या नवऱ्याच्या फोटोसमोर उभ्या राहून आपल्या नवऱ्याजवळ बोलत होत्या की आज आपलीच मुले परकी वाटू लागली आहेत. असं वाटत आहे की कोणत्या तरी अनोळखी घरात आली आहे, जिथे तुमच्या फोटोसाठी जागा नाही तिथे माझ्यासाठी काय जागा असणार. तुम्ही हे जग सोडून गेल्याबरोबर मुलांचे वागणे बदलले.
मालतीताईंनी स्टोअररूममध्येच गादी टाकली आणि त्यावर आपल्या सासूबाईंना आराम करण्यास सांगितले. सकाळपासून आता रात्र झाली, परंतु दोन्ही सुनांनी आपल्या सासूला आणि आजी सासूला जेवणासाठी किंवा पाहण्यासाठी सुद्धा विचारले नाही. मालतीताई जेवणासाठी वाट बघत होत्या, परंतु आता रात्रीचे नऊ वाजले तरीसुद्धा जेवण आले नाही. मालतीताईंच्या सासूंना खूप भूक लागली होती. आपल्या सासूची अशी अवस्था त्यांना पाहावत नव्हती, म्हणून त्या स्वतःच उठून किचनमध्ये गेल्या. तर दोन्ही सुनांनी किचनसुद्धा दोन भागात वाटून घेतले होते. किचनमध्ये जाण्यासाठी सुद्धा दोन दरवाजे होते. मालतीताई म्हणाल्या, सुनबाई, सकाळपासून खायला काहीच मिळाले नाही. दोन्ही सुना एकदम शांत होत्या. एकमेकींच्या तोंडाकडे पाहत होत्या. मोठी विचार करत होती छोटी देईल आणि छोटी विचार करत होती मोठी देईल. एकापेक्षा एक खाद्यपदार्थ बनवण्यात दोन्ही सुना व्यस्त होत्या. जसे काही दोघींमध्ये स्पर्धा चालू आहे. मोठी सुनबाई आपल्या मैत्रिणींसाठी पिझ्झा, पास्ता आणि छोटी सुनबाई पनीर पुलाव, भजी बनवत होती. त्या दोघींकडे पाहून असे वाटत होते की जसे काही कोणत्या तरी मास्टरशेफमध्ये जेवण बनवण्याची स्पर्धा होत आहे. हे पाहून मालतीताईसुद्धा खुश होऊन जातात आणि म्हणतात, तुम्ही एवढे सारे पदार्थ बनवत आहात. सुनांना खूप दिवस झाले चांगले जेवण खाल्ले नाही. मलासुद्धा आता ह्या म्हातारपणात जास्त काम होत नाही. चला आता घरी आले आहे म्हणजे आरामात बसून दोन चपात्या तर खायला मिळतील. आई, आज घरामध्ये पाहुणे आले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी स्पेशल जेवण बनवत आहोत. तुम्ही असे समजू नका की तुम्हालासुद्धा चांगलं जेवण मिळेल. तुम्ही या जेवणाचा विचार करू नका. नव्वद वर्षाच्या आजा सासूंना जर तुम्ही हे सर्व खायला दिलं तर त्यांना पचणार नाही. पुन्हा त्या खाट पकडतील आणि तुम्हाला त्यांची सेवा करावी लागेल. आम्ही तर त्यांना हातसुद्धा लावणार नाही. तुम्ही जाऊन खिचडी बनवा. सुनबाई, माझी सासू तर खिचडीच खाईल, कारण त्यांचे दात नाहीत, त्या हे सर्व जेवण खाऊ शकत नाही. पण मी तर खाऊ शकते ना. छोटी सुनबाई म्हणाली, आई, माझा आठवा महिना चालू आहे, त्यामुळे तुम्हीच विचार करा. इथे तुमच्यासाठी कोणीही जेवण बनवणार नाही. मी मोठ्या मुश्किलीने माझ्या आईसाठी जेवण बनवलं आहे. खूप भूक लागली असेल तर फ्रीजमध्ये ब्रेड बटर शिल्लक राहिले आहे, ते खाऊन घ्या, नाहीतर तुम्ही मोठ्या जाऊबाईंना खिचडी बनवायला सांगा. मोठी सुनबाई म्हणाली, आई, माझ्या मैत्रिणी आल्या आहेत, तुम्हाला दिसत नाही का? तुम्ही स्वतः संकट घेऊन आला आहात तर खिचडीसुद्धा तुम्ही स्वतःच बनवा. तुम्हीच त्या हाडांच्या सांगाड्याला उचलून इथे घेऊन आला आहात. आपल्या सुनेचे असे बोलणे ऐकल्याबरोबर मालतीताईंना खूप राग आला. त्या म्हणाल्या, सुनबाई, तोंड सांभाळून बोल. त्या माझ्या सासूबाई आहेत. त्या माझ्यासाठी माझ्या सख्या आईपेक्षा मोठ्या आहेत. एक वेळ तू माझ्याविषयी काही बोललीस तर मी ऐकून घेते, परंतु माझ्या सासूविषयी काही बोललीस तर तुझी जीभ कापून हातात देईन.
दुसऱ्या दिवशी मग सकाळी मालतीताई नितीनला म्हणतात, बाळा बघ तुझी बायको तुझ्या आजीविषयी काय काय बोलत आहे. तिच्यासाठी एक वाटी खिचडी बनवून द्यायला हिला जड वाटत आहे. आई, मीना तर बरोबर बोलत आहे आणि मलासुद्धा अजून कामे आहेत. सकाळी सकाळी तुम्हा लोकांचे असे ऐकून माझा दिवस खराब करायचा नाही. आता मला कामाला जाऊ दे. एवढं बोलून नितीन रागातच निघून गेला. मोठी सुनबाई आपल्या नवऱ्याची साथ बघून अजूनच बोलू लागली. ती म्हणाली, म्हातारेविषयी बोलले तर तुम्ही माझं काय करणार? तुमच्या खाण्याचा पत्ता नाही आणि अजून एक ओझं तुम्ही उचलून घेऊन आलात. डोळे मोठे करून दाखवू नका आई, आता तुमचे दिवस निघून गेले. एवढं बोलून मोठी सुनबाई किचनच्या दरवाजाची कडी लावून आपल्या रूममध्ये जाऊ लागली. जाता जाता ती म्हणाली, आई तुम्हाला लाज वाटत नाही का? माझ्या मैत्रिणी आल्या आहेत. सर्व पाहुण्यांसमोर तुम्ही विनाकारण तमाशा करत आहात. तुम्ही शांतपणे बसू शकत नाही का? हे बघा सासूबाई, मी सिनेमा पाहण्यासाठी जात आहे. मग छोट्या सुनेने सुद्धा तेच केलं. आपल्या किचनला कुलूप लावून ती सुद्धा आपल्या रूममध्ये निघून गेली. हे सर्व पाहून मालतीताईंच्या पायाची शक्तीच निघून जाते. त्याच अवस्थेत त्या घराबाहेर जाऊन बसतात. तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागतात. तेवढ्यातच त्यांना आपल्या सासूबाईची आठवण येते, म्हणून त्या स्टोअररूममध्ये गेल्या. गावाकडून जो टिफिन बनवून आणला होता तो आपल्या गाठोड्यातून बाहेर काढला. त्यात दोन चपात्या अजूनही शिल्लक होत्या आणि जी भाजी होती ती खराब झाली होती, परंतु चपात्या चांगल्या होत्या. मग मालतीताई पटकन काही पैसे घेऊन बाजारात गेल्या आणि दूध घेऊन आल्या. त्या दुधामध्ये चपाती कुस्करून मालतीताई दूध चपाती आपल्या सासूला चमच्याने भरवू लागल्या. पहिला घास तोंडात जाताच सासूबाई म्हणाल्या, दोन्ही मुले आणि दोन्ही सुना हातातून निघून गेली. शेवंताताईंना नव्वद वर्ष झाली होती. त्याही हे जग पाहत होत्या. एवढ्या वर्षाच्या अनुभवाने त्यांनी ओळखले होते की प्रकरण गंभीर आहे. तेव्हा मालतीताई म्हणाल्या, असे काही नाही आई, तुम्ही विनाकारण संशय घेत आहात. तेव्हा शेवंताताई म्हणाल्या, जेव्हा तुझ्या सुनेने एक तासानंतर दरवाजा उघडला तेव्हाच मी सर्व काही समजून गेली होती. मग मी आत आले तेव्हा माझ्या दोन्ही नातवांनी माझ्याकडे ढुंकूनसुद्धा पाहिलं नाही. जिच्या कुशीत बालपण गेलं अशी आजी आल्याबरोबर त्यांना अशा आजीकडे पाहावेसुद्धा वाटले नाही. त्याचवेळी मला समजले की माझे नातू आता अनोळखी झाले आहेत. मालती, उद्या सकाळीच मला गावी घेऊन चल. या शहरातील हवा चांगली नाही. मुले बदलतात तेव्हा आपणही आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे. त्यांचे बोलणे ऐकून मालतीताई रडू लागल्या. त्या रडतच म्हणाल्या, कदाचित माझ्याकडूनच संस्कारांमध्ये कुठेतरी कमतरता राहिली असेल. शेवंताताई म्हणाल्या, तुझ्या संस्कारांमध्ये कुठेही कमतरता नव्हती, तर या शहरातील हवाच अशी आहे. आजकाल शहरातील मुलांना आईवडिलांची गरज नाही, त्यांना त्यांची सेवा करायची नाही. तू स्वतःला सांभाळ, तू तुझ्या मुलासाठी तुझा मूड खराब करू नकोस, असं म्हणत शेवंताताईंनी आपली सून मालतीताईच्या डोळ्यातील अश्रू पुसायला सुरुवात केली.
जेव्हा शेवंताताईंनी आपल्या सुनेच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला तेव्हा मालतीताईंना थोडे बरे वाटू लागले, पण त्या अजूनच मोठ्याने रडू लागल्या. त्याच वेळी त्यांच्या हृदयात दडलेल्या भावना बाहेर येऊ लागल्या. शेवंताताई त्यांच्या सुनेला म्हणतात, मला तू दोन चपात्या खायला देऊ नकोस, त्यातील एक चपाती तू सुद्धा खा. मी पण तुझी सासू आहे. रात्री मुले घरी आले रात्री मुले घरी आले तेव्हा त्यांनी आपल्या आईला विचारले सुद्धा नाही, आई तू कशी आहेस, तू जेवली आहेस की नाही आणि आजी कशी आहे, असे न विचारता ते आपापल्या खोलीत जाऊन झोपले. आईने काही खाल्ले आहे की नाही, आजीची तब्येत कशी आहे याचे त्यांना काहीच देणे घेणे नव्हते. मध्यरात्री चित्रपट पाहून आलेली मोठी सून थेट तिच्या खोलीत गेली आणि सगळे आनंदाने हसत होते. आता रात्रीची सकाळ झाली. सकाळ झाल्याबरोबर मोठी सून स्टोअररूममध्ये आली आणि म्हणाली, आई प्लीज उठा, खूप उशीर झाला आहे. तुम्ही अजून झोपले आहात? सकाळचे सात वाजले आहेत. हो सूनबाई, सकाळचे सात वाजले आहेत, परंतु चहा आणला असेल तर ठेव, मी उठून पिते. जागा बदलल्यामुळे रात्री उशिरा झोप लागली. त्यावर मोठी सून म्हणाली, आई तुम्ही तर आता गावात जाऊनच चहा प्या, बाहेर टॅक्सी उभी आहे, तुम्ही दोघेही गावाला जा. तुम्ही तुमचे सामान पॅक केले आहे ना? तुम्हाला तुमच्या मुलांना गावी पाठवायचे आहे. तेवढ्यात धाकटी सून येऊन शालिनी म्हणते, आई तुम्ही माझ्या आईला फोन केलात हे बरेच झाले. तसे मी पण आईला फोन करणारच होती, कारण माझा आठवा महिना चालू आहे आणि मला माझ्या आईची गरज होती. पण तुम्हाला माझ्या येणाऱ्या मुलाची काळजी करण्याची काही गरज नाही. माझी आई येथे आहे आणि ती सर्व काही सांभाळेल. तुम्ही गावी जा, तिथे तुमचे चार खोल्यांचे घर आहे. तुम्ही आजींसोबत आरामात राहा. तुमचे सामान उचला आणि इथून निघून जा. मालतीताई आणि त्यांची सासू अजून उठल्यासुद्धा नव्हत्या. तेवढ्यातच त्यांच्या सुनांनी त्यांना घराबाहेर काढायला सुरुवात केली. मालतीताई आणि त्यांच्या सासूबाई दोघेही डोळे चोळत उठल्या. मग मालतीताई म्हणाल्या, तुम्ही आम्हाला गावी जायला सांगत आहात, पण आमचा खर्च कोण उचलणार? तेव्हा त्यांचा मुलगा म्हणाला, आई तुला खर्चाची चिंता करायची काय गरज आहे? तुझ्या खात्यात बाबांनी ठेवलेले काही पैसे आहेत, तेच पैसे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार खर्च करा. या घरात नेहमीच तू राज्य केलेस, पण आता तुझ्या सुनांना हे सहन होणार नाही. आई तू आणि आजी इथे राहिल्यात तर रोज विनाकारण भांडणे होतील आणि तसे घडू नये अशी आमची इच्छा आहे, म्हणून तुम्ही इथून निघून जा. आपल्या मुलाचे असे बोलणे ऐकल्यावर मालतीताईंचे डोळे भरून आले. बाळांनो, तुम्हाला शहराची हवा लागली आहे. तुमच्या डोळ्यात अजिबात आपल्या आईविषयी आणि आजीविषयी प्रेम शिल्लक राहिलं नाही. असं म्हणत मालतीताईंनी त्यांच्या नवऱ्याचा फोटो उचलला आणि आपल्या हृदयाशी लावून रडत रडत त्यांनी ते घर सोडलं आणि त्या कायमच्या गावी गेल्या. मुले एवढी नालायक निघाली की त्यांनी त्यांच्या आईला आणि आजीला गावापर्यंत सुद्धा सोडले नाही.
तेव्हा त्यांचा नातू रोहनला आपल्या आजीची दया आली. तो म्हणाला, आई, तू आजीला का घरातून काढत आहेस? हे बरोबर नाही. अरे रोहन, तू गप्प बस, तुझ्या खोलीत खेळायला जा. त्याची आई ओरडल्याबरोबर तो आपल्या खोलीत खेळायला गेला. मालतीताई जेव्हा गावात पोचल्या तेव्हा त्यांना असे दिसले की त्यांचा दीर गाव सोडून कुठेतरी जाण्याच्या तयारीत आहे. शेवंताताई म्हणाल्या, अरे बाळा, तू कुठे चालला आहेस? मला एका मुलाच्या घरातून नातवांनी हकलून दिले आहे आणि आता तू सुद्धा हे घर सोडून जात आहेस? हो आई, मी माझ्या मुलाकडे शहरात जात आहे, पण तुम्ही आपल्या गावची जमीन विकू नका. अरे जरा या मालतीकडे बघा, तिची काय अवस्था झाली आहे. तुझा भाऊ गेल्यानंतर ती बेघर झाली. आता तिचे वास्तव्य ह्या गावातच असणार आहे. मालतीताईची अवस्था बघून त्यांचा दीर खूपच अस्वस्थ झाला. परंतु त्यांच्या दीराने शहरात जाण्यासाठी तिकीट काढले होते, म्हणून त्याने मालतीताईंचे सांत्वन केले आणि तो शहरात आपल्या मुलाकडे जाण्यासाठी निघाला. आता मालतीताई आपल्या सासूसह म्हणजे शेवंताताईसह गावातच राहून आपले जीवन जगत होत्या. मालतीताई आपल्या सासूबाईंची खूप काळजी घ्यायच्या. वेळच्या वेळी त्यांना स्वयंपाक करून खायला देणे. तर मालतीताईची दोन्ही मुले आता शहरातच स्थायिक झाली होती. आता आई आणि आजी दोन्हीही गेल्यामुळे त्यांच्यावरचा ताण कायमचा संपला होता. त्यामुळे ते आता खूप मज्जा मस्ती करत असे. शालिनी आनंदाने अगदी तिच्या आईच्या खोलीत गेली. आई, आता सगळं टेन्शन संपलं. म्हातारी सासूबाईसोबत गावी गेली ते बरं झाले. आता मी माझ्या येणाऱ्या मुलांसाठी शॉपिंग करते. तेव्हा तिची आई म्हणाली, हे बघ शालिनी, तुझ्या सासऱ्यांचे निधन झाले होते म्हणून मी तुझ्या ओटी भरण्याचा कार्यक्रम करू शकले नाही, पण आता आपण तुझे सगळे कार्यक्रम करू हो. आई, तू बरोबर बोलत आहेस. हो शालिनी, पण तू अशा परिस्थितीत खरेदीला जाऊ नकोस, मी एकटीच जाईन. आई, तू एकटीच जा, परंतु माझ्या आवडीचे गुलाबी रंगाचे कपडे आण. मी तर आत्तापासूनच माझ्या मैत्रिणींना आमंत्रण देते. धाकट्या सुनेने तिच्या ओटी भरणीचा कार्यक्रम केला, परंतु सासूला बोलावलं नाही. तिने आपल्या माहेरच्या सर्व लोकांना बोलावलं. तिच्या सर्व मैत्रिणी आल्या, पण ज्या सासूबाईंनी तिला लहान सून म्हणून खूप प्रेमाने घरात आणले, तिला मात्र आज आपल्या मुलाच्या घरात काय चालले आहे याविषयीसुद्धा माहिती नव्हते. प्रेक्षक मित्रांनो, आजकाल असेच घडते. सासरकडच्या माणसांना कोणत्या ना कोणत्या कारणाने बाहेर पाठवून लोक वाढदिवस आणि घरातील इतर मोठे कार्यक्रम साजरे करतात. तसेच काहीसे शालिनीच्या घरात सुद्धा घडत होते. आलेले सर्व पाहुणे शालिनीचे अभिनंदन करतात. शालिनीची आई तिच्या येणाऱ्या मुलासाठी सोन्याच्या वस्तू अगोदरच गिफ्ट करते. तेव्हा शालिनी म्हणते, आई, तू माझ्या येणाऱ्या मुलाला सोन्याची चेन म्हणलीस, तुझ्या जागी सासूबाई असत्या तर त्यांनी माझ्या हातात फक्त शंभर रुपये ठेवले असते आणि त्या म्हाताऱ्या आजीने तर दहा रुपये दिले असते. दीर्घायुषी व्हा. त्या दोघीही आशीर्वाद देऊन सर्व गोष्टी सांभाळून घ्यायच्या बरं.
बरं झालं त्या निघून गेल्या, त्यामुळे माझ्यावरचा ताण दूर झाला. ओटी भरण्याचा कार्यक्रम झाल्यावर सर्व पाहुणे जेवत होते. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. एक माणूस आला आणि त्याच्या हातात एक लिफाफा होता. किशोर दार उघडतो आणि म्हणतो, तुम्हाला कोणाला भेटायचं आहे? तेव्हा तो माणूस म्हणाला, हे नितीन आणि किशोरचं घर आहे का? तेव्हा किशोर लगेच म्हणतो, हो मीच किशोर, मग तुमच्यासाठी ही एक भेट आहे. त्यावर शालिनी लगेच म्हणते, हो माझ्या येणाऱ्या मुलासाठी कोणीतरी भेट दिली असेल. किशोर तू थांब, मीच पाहते. तेव्हा शालिनीने लगेच तो लिफाफा उघडला. त्यात जे काही लिहिलं होतं ते वाचते तेव्हा तिची तर बोलतीच बंद होते. म्हणून किशोर लगेचच तो लिफाफा तिच्या हातातून घेतो आणि त्यातील मजकूर वाचतो. त्याला तर खूप मोठा धक्का बसतो. तेवढ्यात नितीन तेथे आला. अरे किशोर, काय झालं? तू असं गप्प का आहेस? किशोर काहीही न बोलता ते पत्र नितीनच्या हातात देतो. ते वाचून नितीनला सुद्धा धक्का बसला. तो माणूस म्हणतो, हे या घराचे कागदपत्र आहेत. आता मी या घराचा मालक आहे. तुम्ही ताबडतोब हे घर रिकामे करा, नाहीतर मी पोलिसांना फोन करेन, कारण हे घर तुमच्या आईने मला विकले आहे. आता सर्वांना खूपच काळजी वाटत होती, कारण सर्वांनाच असे वाटत होते की आता टेन्शन कायमचे निघून गेले. परंतु आता सर्वांनाच खूप टेन्शन आले होते. नितीनला तर धक्काच बसला, त्यामुळे तो काहीच बोलत नव्हता. म्हणून तो माणूस पुन्हा म्हणाला, हे घर माझं आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता हे घर रिकामे करा. कोणीच काहीच करत नाही असे लक्षात येताच त्या माणसाने त्याचे सामान एक एक करून घराबाहेर फेकून देण्यास सुरुवात केली. आलेले सर्व पाहुणे हे सर्व पाहत होते. आता नितीन आणि किशोर दोघांचेही कुटुंब रस्त्यावर आले. दोघांनाही काय करावे काही समजत नव्हते. तेवढ्यात शालिनी त्या माणसासमोर हात जोडून म्हणू लागली, अहो दादा, आम्हाला एक रात्र तरी इथं राहू द्या, मी गरोदर आहे, आता अचानक आम्ही कुठे जाणार? त्यावर तो माणूस म्हणाला, तुम्ही कुठेही जा, त्याने मला काही फरक पडत नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या आईला या घरातून हाकलून दिलेत तेव्हा तुम्ही हा विचार केला होता का? तर मग मी आता हा विचार का करू? मी या घराचा मालक आहे, तुम्ही इथून निघून जा आणि तुम्हाला पाहिजे ते करा, मला तुमची काही पर्वा नाही. शेवटी नितीन आणि मीना पण शालिनीच्या आईच्या घरी जातात आणि तिथे एक रात्र घालवण्याचा निर्णय घेतात. पण शालिनीचा भाऊ आणि तिच्या वहिनीने त्यांना तिथे राहू दिले नाही. शालिनीची वहिनी म्हणाली, शालिनीताई, जेव्हा तुम्ही तुमच्या सासूबाईंना आपली आई मानले नाही, त्यांना तुम्ही त्यांच्याच घरात ठेवले नाही, आता तुम्ही तर गरोदर आहात, या घरात तुमचा काहीच अधिकार नाही.
तेव्हा शालिनीची आई म्हणाली, सुनबाई असे करू नकोस, ती कुठे जाईल? त्यावर शालिनीची वहिनी म्हणाली, शालिनीताई, जेव्हा तुम्ही तुमच्या सासूबाईंना आपली आई मानले नाहीत. त्यावर शालिनीची वहिनी म्हणाली, सासूबाई तुम्हाला इथे राहायचं नसेल तर तुम्हीही त्यांच्यासोबत जा. त्यांनी रस्त्यावर रात्र काढली तरी मला काही फरक पडणार नाही, कारण जो माणूस जसे कर्म करतो तसेच त्याला ते फेडावे लागते. शालिनीच्या पोटात दुखू लागले, तिला खूप वेदना होऊ लागल्या. वेदनेमुळे ती रडायला लागली. किशोर खूप घाबरला आणि तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. पण रात्रीच्या वेळी शालिनीची परिस्थिती गंभीर असल्याकारणाने कोणीही त्यांना प्रवेश देत नाही. किशोर वेड्यासारखा या हॉस्पिटलमधून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये चकरा मारत होता. शेवटी किशोरने शालिनीला एका सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. परंतु या धावपळीत शालिनीच्या पोटातील बाळाला वाचवता आले नाही. त्यामुळे किशोरला खूप वाईट वाटत होते. शालिनीला तर खूप मोठा धक्का बसला होता. ती एकदम गप्पच झाली, कोणाशीच काहीच बोलत नव्हती. कदाचित तिच्या मनाला कुठेतरी जाणवत होते की आपण आपल्या सासूबाईसोबत खूप वाईट वागलो, त्यामुळे तिला तिच्या वाईट वागण्याची शिक्षा मिळाली होती. सकाळ झाली तेव्हा त्यांनी एक छोटेसे घर भाड्याने घेतले आणि दोन्ही भाऊ तिथे राहायला गेले. काही दिवसांनी मोठा मुलगा नितीन आपल्या आईबरोबर बोलण्यासाठी गावी गेला. पण जेव्हा तो गावात पोहोचला तेव्हा त्याला समजले की त्याच्या आईने गावातील सर्व जमीन विकली आहे. ज्याने त्यांचे घर आणि जमीन घेतले होते ते लोक तिथे होते, परंतु त्यांची आई आणि आजी कुठे गेले हे कोणालाच माहिती नव्हते. त्याचे काकासुद्धा ते गाव सोडून आपल्या मुलाकडे राहण्यासाठी शहरात गेले होते. तेव्हा एक शेजारी म्हणाला, नितीन, तुम्ही दोघेही तुमच्या आईबरोबर चांगले वागला नाहीत. तुमच्या आईने हे गाव सोडले आहे आणि जाताना आपल्या सासूबाईंनाही सोबत नेलं आहे. मग शेजाऱ्यांनी नितीनच्या हातात एक पत्र दिले. पत्र त्याच्या आईचे म्हणजेच मालतीताईंचे होते. ते पत्र उघडून नितीन ते पत्र वाचू लागला. त्यात लिहिले होते, बाळा, मला माहीत होते तू इथे नक्की येशील, म्हणून मी हे पत्र लिहित आहे. आता तुम्हाला आम्हा दोघींना ठेवण्याची गरज नाही. तुझ्या बाबांना पहिल्या हृदयविकाराचा झटका आला तेव्हा त्यांनी हे घर माझ्या नावावर केलं होतं, कारण त्याच वेळी लक्षात आले होते की ते फार काळ जगू शकणार नाहीत, म्हणूनच त्यांनी असे केले. त्यामुळे मी तुमचे राहते घर सोडत असताना त्या घराची कागदपत्रे माझ्यासोबत आणली होती. ते घर मी आता तुम्हा दोघांपैकी कोणालाही देऊ शकणार नव्हते. माझ्या मुलांनीच मला दूर केले, म्हणून आजपासून मीही माझ्या मुलांना माझ्यापासून दूर करते आहे. हे घर विकून आम्ही कुठे जाणार आहोत, आम्ही कुठे आहोत हे जाणून घेण्याची तुम्हाला काहीच गरज नाही. आता तुम्ही तुमच्या मनाने राजे आहात. तुम्हाला हवे तसे तुमचे आयुष्य जगा.
खूप दिवसांपासून तुम्हाला जे हवे होते ते तुम्ही करत आहात. आता यापुढे सुद्धा तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला हव्या त्या गोष्टी करा, मला त्याची पर्वा नाही. ते पत्र वाचल्यानंतर नितीन म्हणाला, ही सर्व कल्पना आजीची होती. हे घर, गावाकडची सर्व मालमत्ता विकणे ही सर्व आजीच्या डोक्यातून आलेली कल्पना आहे. ही गोष्ट जेव्हा किशोरला समजली तेव्हा किशोर म्हणाला, दादा, आईने आपल्याला रस्त्यावर आणले आहे. आता त्या दोघांनाही त्यांच्या कृत्याचा पश्चाताप होऊ लागला, कारण हा सर्व त्यांच्याच कृत्याचा परिणाम होता. मित्रांनो, मालतीताई आणि त्यांच्या सासूबाई शेवंताताई दुसऱ्या शहरात गेल्या आणि त्यांनी तेथील एका चांगल्या वृद्धाश्रमात आश्रय घेतला होता. आता वृद्ध लोकांची सेवा करणे हे मालतीताईच्या जीवनाचे एक ध्येय होते. प्रेक्षक मित्रांनो, घरात आलेल्या नव्या सुनेची जर इच्छा असेल तर ती प्रेमाच्या धाग्याने एकत्र बांधून आपले कुटुंब कायमचे एकत्र ठेवू शकते. हे सर्व करण्याची शक्ती तिच्या हातात असते. तर मित्रांनो, तुम्हाला मालतीताईंनी घेतलेला निर्णय कसा वाटला, याबद्दल तुमचे काय मत आहे ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.